क्रिकेटच्या मैदानामध्ये जे जीवनदान मिळतं त्यांनी तुमची जी पारी आहे, ती पारी खेळतो त्यामध्ये तुम्ही रन करू शकतात. पण जीवनामध्ये जे आपल्याला जीवनदान मिळतं, जे आता कॉन्जेनायटल हार्ट डिफेक्टची जी मुलं आहेत त्यांना ते जीवनदान मिळतं, ते म्हणजे ते त्यांचं स्वतःचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतात. आपण त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलतो. ते मग मोठे होऊन आपण बघितलं की श्रीनिवास सरांनी सांगितलं की त्यांनी स्वतःनी कॉन्ट्रीब्युशन केलं आहे, ते डॉक्टर झाले आहेत ते, किंवा त्यांनी नर्सिंग हे केलं किंवा इकडे नुसतं काहीतरी त्यांनी काम केलं आहे या इकडे या साई संजीवनी हॉस्पिटल्समध्ये. अशी तुम्ही म्हणजे सेवा करू शकता, दुनियेची सेवा करू शकता.
ते अजून कोण?
ना, माईक नाही.
काय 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 आवाज येतो आहे ना. अजून कोण विचारतंय का?
सर, आता इथे येऊन तुम्हाला कसं वाटतं या इकडचं वातावरण?
मी तर इथे मी नेहमीच इथे असतो.
हो, तुम्ही चौथा वर्ष असेल तुमचं.
मी इथे या हॉस्पिटलचा मी ट्रस्टी आहे, त्यामुळे मी म्हणजे रेग्युलर येतो इकडे आणि प्रत्येक वेळेला इकडे आलो काही ना काहीतरी नवं बघायला मिळतं. आज सकाळी बजाज फिन्सर्वनी आम्हाला ऑपरेशन थिएटर आणि काही मशीन आम्हाला म्हणजे एवढं मानधन दिलं आहे, मुकेश आहे आणि त्यासाठी सगळ्यांची मदत आहे, त्यामुळे त्यांचे आभार मानायला आजचा दिवस आहे.
सर, सरकारचं आरोग्य खातं सुद्धा हे सगळं काम करण्याच्यासाठी त्यांचा हेतू आहे. तुम्ही धर्मादाय ट्रस्टच्या मार्फत करताय, पण एकूण इथेच काहीच पैसे लागत नाही, मोफत आहे. तुमची केंद्र सरकारकडनं किंवा राज्य सरकारकडनं या सगळ्या आरोग्य व्यवस्थेवर काही मागणी आहे का?
चेअरमन, आमचे चेअरमन श्रीनिवासन.
हा.
What he's saying is, are you asking the central government or the state government for any assistance?
समाज सेवा और देश सेवा करने में सरकार का आशीर्वाद तो चाहिए, मगर अगर आपका प्रश्न है अगर समाज सरकार से कोई हम ग्रांट या कोई फंडिंग या कोई प्रोविजन ऐसा सीखते हैं, सत्य साई संजीवनी की सेवा का जो पद्धति है वो अपनी ही शक्ति के साथ सेवाएं प्रदान करते हैं, मगर सरकार के हर कार्यक्रम में हम जुड़े रहते हैं। जैसा महाराष्ट्र सरकार की बात करें तो ये संस्था पूरा महाराष्ट्र के लिए कहीं भी बच्चे जो दिल की बीमारी के होते हैं डिस्ट्रिक्ट से लेकर वो यहाँ लेकर आ सकते हैं। हम वहाँ जाते हैं और सरकार के RBSK teams हो या फिर फिनेंशियल ग्रांट्स लेना हम ज़्यादा लेते नहीं सरकार से।
खरीदी सरकार से ये ज़मीन और खड़ा भी किए। काफ़ी समाज के वर्ग है जो जुड़ जाते हैं, क्योंकि एक समाज का काम है, देश का सेवा का काम है ये, इसीलिए कई CSR companies होते हैं। रोटरी सबसे बड़ी हमारी एक पार्टनर बन गई है पहले से, और ये जीवन जो बचाने का है तो यही हमारी काम होती है।
सर, तुमचं काय याच्यावर मत आहे?
नाही, सरकारने आम्हाला इथे जागा दिली आहे जी आम्ही मोफत नाही दिली, तरी पण जागा तर दिली ना, त्यामुळे आम्हाला सरकारने जरूर मदत केली आहे.
जागा मोफत नाही.
आता पुढे काय करायचं असेल तर त्यांना माहिती आहे आम्ही काय करतो आहे, त्यांना जाणीव आहे की हे जे आम्ही करतोय ते विनामूल्य करतोय. सगळी सर्जरी सगळे विनामूल्य सर्जरी आहे. आणि त्यांचे आई वडील आहेत ते त्यांना पण इकडे ॲनेक्समध्ये आम्ही जोपर्यंत त्यांचा मुलगा किंवा मुलगी इथे आहे या हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत ते इकडेच असतात. त्यांचं सगळं म्हणजे जेवण वगैरे बघितलं जातं. त्यामुळे
ओएफएशी जोडले जाते, म्हणजे ग्लोबली आपलं काम अजून वाढेल.
हो, हे करता येईल, जरूर करता येईल. पण प्रत्येक मी जेव्हा बाहेर जातो, परदेशी जातो, ते नॉर्मली कॉमेंट्री करायला जातो, तेव्हा त्यामध्ये तसा वेळ तेवढा मिळत नाही. पण त्यांना म्हणजे आपण काय फक्त जाणीव करून देऊ शकतो, माहिती देऊ शकतो. मग त्याच्यानंतर त्यांच्यावरती आहे. पण ते त्यांच्या सगळ्यांची मी बघितलं की सगळे जे क्रिकेटर्स आहेत ते काही ना काहीतरी कॉज ते सपोर्ट करत असतात. त्यांच्या देशामध्ये त्यांचा कुठला तरी कॉज असेल त्या कॉजला सपोर्ट करत असतात. तर जेव्हा ते त्या कॉजला सपोर्ट करत असतात तर त्यांना परत आणखी हे सांगायचं हे मला तरी वाटत नाही. म्हणून फक्त जाणीव करून देणं हे माझं काम आहे आणि ते तसं मी करून देतो.
आर्थिक बिकट परिस्थिती असलेले लोक जेव्हा या ठिकाणी येतात, आपल्या मुलाला जेव्हा जीवदान या ठिकाणी लाभतं, तर काय त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आणि काय त्यांचा एक मुलाला मिळालं जीवनात त्यांचा आणि आपल्याला प्रसंगातील एखादा अनुभव?
मी मध्ये बहुतांश, सगळेच नाही, बहुतांश जे येतात ते आणि कधी कधी आतमध्ये गावातनं येतात, त्यांनी एवढी म्हणजे शहरामध्ये आले ते एवढे लोकांना त्यांनी कधी बघितलं नसतं, एवढ्या बिल्डिंग बघितल्या नसतात, एवढी एवढी गाड्या बघितल्या नसतात, तर त्यामुळे ते थोडेसे बिथरले असतात. परत त्यांचा मुलगा मुलगी अगदी सिरियसली आजारी आहे, त्यामुळे ती एक चिंता पण असते. पण जेव्हा आमचे डॉक्टर आणि आमचे डॉक्टर म्हणजे माझ्या मते रायपूरला आमचा आहे, भारतामध्ये जमशेदपूरला आहे, म्हणजे आमची 5-6 अशी हॉस्पिटल्स आहेत देशामध्ये. आमची सक्सेस रेट ऑपरेशनची 99% जास्त आहे. सर्जरी करतो ते. आणि मुलांची म्हणजे हृदय बघितली ती एवढी छोटी असतात, काजू एवढी असतात कधी कधी काजू.
जर तेव्हा मग आमचे डॉक्टर बाहेर येऊन त्यांना सांगतात, त्यांचे जे आई वडील आहेत त्यांना सांगतात की तुमचा मुलगा मुलगी आता नॉर्मल लाईफ हे करेल आयुष्यभर, म्हणजे त्यांचं आयुष्य उदंड होईल, 60, 70, 80, 90 वर्षापर्यंत जगू शकतो. तर त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव असतात, एक जे बिथरलेले हावभाव, एक थोडे घाबरलेले, चिंतने वेडे झालेले असे असतात ना, त्यांचे आणि नंतर ते हावभाव जेव्हा बदलतात, काय म्हणतात, बरं आनंद होतो, डोळ्यातनं पाणी येतात. ते जे बघतो ना, त्यांनी जे दोन तीन वेळा बघितलं ना, त्यांनी मला भारतासाठी 200 केल्यापेक्षा जास्त आनंद त्या सीननी मला दिला.
Thank you sir.
आमचे.
माझा बूम घे ना.
आपला फोटो घेऊया.